Hello friend, नमस्ते, welcome. स्वागत आहे सर्वांचे आजच्या ब्लॉगमध्ये. आम्ही निघालो आज फिरायला. फिरायला नाही निघालो, माझ्या भाच्याचा बड्डे आहे अभयचा, तर ते त्याच्या बड्डेला निघालो. आणि आज अभयच्या बड्डेला कोण कोण आलेलं आहे ना ते पण दाखवतो तुम्हाला. त्याची मम्मी आणि त्याची बारकी बहीण सोडून सर्वच आहेत आज बड्डेला. बाहेरनं पाहुणे सुद्धा आले बड्डेला. बघा मार्केट भरलेलं आहे. संध्याकाळ झाली ना की अशी मार्केटमध्ये गर्दी होते. आंब्यांचा मोसम अजून पण आहे बरं का, भरपूर आंबे आहेत मार्केटमध्ये. सगळ्या फळांपेक्षा आंबेच दिसतील मला आहे ना. तशा सगळ्या सुविधा जवळ आहे, काही पण म्हणजे भाजीपाला झालं, किराणा माल, सगळं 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 जवळ आहे. छान आहे मीरा रोड.
हो, आता मामाची इथं घरी आलो तर थोडं आता इथं लॅपटॉपवरती काम चालू आहे. हे बघा, इथं मामा आणि पप्पा बसलेले आहेत, तर थोडं इकडे लॅपटॉपचं काम चालू आहे, तर तेवढं डिस्कशन चालू आहे. बघा आयंश आणि मावशी पण आली आहे. बघा मावशी काय करते बघू आपण. मावशी काय करते?
हाय, मी पीठ मळते.
पीठ मळती.
हा, हे बघ, आणि मामी बघ बसल्यात बघ.
आणि
मम्मी आणि मी काम करते, मम्मी आणि मी काम करते.
मामी मोबाईल बघतात. हम्म. बघा मम्मी इथं काम करते.
हम्म आज घराची मालकीण घरी नाही ना, त्याच्यामुळे आता आम्हाला दोघीच बहिणीला कामं करावं लागतात. आमच्या त्या वहिनी बसल्यात, त्या वहिनीला काय करायचं नाहीये.
वहिनी लवकर या, वहिनी लवकर या.
त्या वहिनीने फक्त चपात्या केल्यात, बाकी काही नाही केलं. आता मी भाजी करते, ती पीठ मळते. त्या वहिनी बघा ते बघतायत, ते बघा ते बघा इंस्टाग्राम बघतायत ते वहिनी. बघा बघा, असं कुठं असते का नंदांसोबत? अशा त्रास देतात आम्हाला आमच्या भावजया. बघा किती त्रास देतात आमच्या भावजया, लय लय त्रास देतात आमच्या भावजया.
मी हे पीठ आमच्या दोघांपुरतं म्हणलं काय,
तिने यांच्या यांच्या तिचे मिस्टर येणार आहेत म्हणून तिने त्यांचं त्यांच्या दोघांचं आणि त्यांच्या पोरांचं ते चौघांचा स्वयंपाक बनवत आहेत.
आमच्या दोघांचा स्वयंपाक बनवून.
नाही, मी मात्र भाजी सगळ्यांची करते, आम्ही चौघांचंच नाही.
आमच्या घरी एवढंच असते वहिनी, याच्यापेक्षा कमी असते.
बाबा भाजी आम्ही चिकन करतो भाजी.
हे बाबू, ते काय म्हणतात, आमच्या घरात कसे ते याचे लाईटा, तशी लाईट आहे. काय
तर मम्मी सांगा तर तू काय बनवते आता?
मी चिकन बनवते अभयच्या बर्थडेला पार्टी आहे सगळ्यांना.
पार्टी आहे आज आमची.
हा.
मग आता चिकन बनवते, सगळ्यांची भाजी बनवते मी. मामीने बनवले चपात्या, आता मी भाजी बनवते. एका एकाने बनवायचं, कारण घर मालकीन घरी नाहीये ना.
नाही तर आमच्या वहिनी असत्या तर आम्हाला करायला नसतं दिलं,
हा मग मग काही मदतच करतो फक्त आम्ही, एवढं पूर्ण नाही करत. मदत म्हणजे मला भाजी करावीच लागते.
बघ भाजी
कोणी घरी कोणीही असो नसो, मला भाजी करावीच लागते. माझ्या वाटेवरच असते ती भाजी.
कारण तू भाजी छान बनवते.
हो का?
हो.
असं म्हणू नका, माझ्या हाताची चव जाईल.
तुझ्या तुझ्या अगोदरच्या रेसिपी नाही आहेत का भाजीच्या छान छान?
आहेत आहेत.
आता बनवायचे मस्त तर्रीदार चिकन झणझणीत. चिकन मसाला कुठं ठेवला?
मम्मी आणि मावशी तर इथं स्वयंपाक करतायत. तर आता आपण जाऊ बेडरूम मध्ये आणि चिल्लर पार्टीला भेटू. चला या, तर चला या आपण भेटू आता चिल्लर पार्टीला. रेवांश हाय, तनू आहे, अनु अनु रडती. अनु काय आलं? दर्शू आहे इथं. हे बघा आयांश, आयांश पण आज आलेला आहे. हाय रेवांश आहे बघा इथं, आरू पण आहे. आपण बर्थडे बॉयला भेटू. अरे बर्थडे बॉय, तुझे नवीन कपडे.
हे बघा, पहिले केक पाहिजे आम्हाला मग.
Abhay, happy birthday from YouTube, from YouTube family. हे काय झोका रील बनवणं चालू आहे.
हम दोनों बहनें एक बार मिलेंगे तो एक तो रील होना ही चाहिए.
ते थांब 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 ते हे हा ना.
हे बघा याच्यात भात होतोय. हे बघा चपाती झाले, भाजी पण झाली. आणि आता काय बनवते काय माहिती.
आता फोडणीचं वरण.
आता फोडणीचं वरण.
वरण डाळ, फोडणीची डाळ
मामानं केली की कॅमेऱ्याची सेटिंग आणि ते इंस्टाग्राम मध्ये
केली, एकदम भारी होते. थांब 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 थांब, हे हे करते ना.
हम्म.
हे बघा झालं.
इंस्टाग्राम मध्ये तशीच तशीच क्वालिटी राहते.
मगाशीच तुम्हाला सांगितलेलं आहे की अभयचा बड्डे आहे, त्यामुळे आम्ही इकडं आलेलो आहे. स्वयंपाक वगैरे झाला आमचा बनवून, आता आमची आवरावरी पण झाली. आता केक कटिंग करायची तयारी चालू आहे. हे सगळ्यांनी व्हिडिओ बघा, जाहिराती बघा. मला दहा डॉलर करायचे आहेत, तर सगळ्यांनी जसे मला लाईव्हला सपोर्ट करताना तसे माझ्या लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा. चला तर आज तुम्हाला मी आमची आमचं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आमच्या आमच्या इथला पण म्हणजे आम आपलं म्हणजे माझ्या
अरे कहना क्या चाहते हो?
इथला पण बड्डे असला ना, मग पोरांचा, ह्यांचा, माझा, तरी आम्ही माझ्या भावाच्या घरी येऊनच सेलिब्रेट करतो आणि आम्ही सगळे एकत्र येतो. जरी केक जरी कटिंग करायचा असेल ना तरी आम्ही सगळे एकत्र येतो. आणि आज तर जेवण आहे, पण वहिनी घरी नाही आहेत, मोठ्या वहिनी म्हणजे ज्याचा बड्डे आहे ना त्याची मम्मी घरी नाही आहे, तरी पण आम्ही सगळ्यांनी स्वयंपाक बनवला मिळून आणि आता केक कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि माझ्या भाच्याला तुम्ही बड्डेच्या खूप खूप शुभेच्छा द्या. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ.
तर इथं रील काढणं चालू आहे, वेगळे वेगळे लोकेशन. आणि हे बघा इकडे जेवण चालू आहे. आणि इकडे अभय आणि दर्शी जेवण करतो बघा.
लहान पोरांना अक्षदा लावत नाही. अक्षदा लावायचं नसतं लहान पोरांना. लग्न व्हायच्या अगोदर लहान पोरांना अक्षदा लावत नसतात. अक्षदा आहे काय? हॅपी बर्थडे बोलून तू? हे बघ, आता क्लॅप क्लॅप कर, अशा क्लॅप क्लॅप कर. हा, हा, जरूर काढ ना निर्वाण. निर्वाण. काय असं काढले दादा पिशवी घेऊन देते का? कोणती? ज्याचा बर्थडे त्याचा काढ ना. हा? तो छोटं असं पहिले व्हिडिओ काढ, मग नंतर आरामशीर पाहू आपण. हा, मस्त काढला दुसरा काढ. फोटो बी काढ. चॅनल मॉनिटाईज होते. त्याच्यात गोडा बी लागते ना. काढ पटापट. सगळ्यांना आता त्याचाच वेळ लागलेला आहे. मामाचा काढतो हाफ चड्डीमध्ये. बर्थडेवर हाफ चड्डी झाले. हॅलो, अभी देखिए. आता मी खेळत बसलो. आता चालू काय ना इकडे दाखवा. थांब थांब. हॅलो हॅलो, साईडला. हो, ठीक आहे. हो, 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 दे शेंबया. हो, पाय तर बघा. अरे बापरे, पाय बघा. हा, मस्त बोलायचं असतं ना त्याच्यामध्ये. अभी देखिए गाइस, अभी देखो बर्थडे बॉय को टीका लगाना चालू है. दादाच्या समोर आहे, दादाच्या समोर समोर काढ, समोर. हा, अच्छा. हा हा नवीन vlogger आहे आता.
नमामि संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरणं. एतेन सज्जवज्जेन हो.
तू बसेल काढतो. फुकाचं ताट कुठे ठेवलं? आणलं करू. हा हा, करू ना, करू. किती हे झाला, खुलून ठेवायचा होता. काय ते?
प्लास्टिक मध्ये ठेवला ना, ह्याच्यात ठेवलेला आहे. कमी हे थांब. नाही बंद नाही थांब रे बाळा. वाव. वाव. नाही ते पुरं बर्फच जमा होते त्याच्यावर. हा? फोटो काढू का व्हिडिओ काढू? हा, आता इथे.
मम्मी.
स्माईल. हे बघ.
अनु.
पप्पाला बोट लावायचे.
त्या बोटाने नाही लावायचं. या लाव नाही या लाव.
यास लावून असं अंगठ्याने.
मामा बघू.
हॅपी बर्थडे म्हणू दे, मग फुका मारायची. थांबा अनुजा.
इकडे बा इकडे इकडे बा इकडे.
काय
अंगाला नाही पुसायचं, अंगाला नाही पुसायचं.
आयंश बघा दोघं भावांना लिंबू चारते. आयंश तू का, आयंश आयंश तू का, आयंश हा खा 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 खा. तर आता जेवण पण झालं. थोडे हे जरा मामाने सांगितलं ते डाउनलोड करायचं लॅपटॉपमध्ये, तर ते डाउनलोड करतोय. आणि बघा जेवण झाल्यानंतर आता भेटला केक, अभयच्या बड्डेचा केक भेटला. तर आता खाऊन तुम्हाला सांगतो कसं आहे कसं नाही.
वन टू थ्री फोर हा चल चल हा.
पण ते खाणं चांगलं आहे ना,
One two three four five.
बरचसं फायदा होतो.
One two three four.
सीजनची येत नाही ना ते, Kidney व किडनी वगैरे हे होते जरा.
Two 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 two
चांगलं आहे ते खाणं, खाणं चांगलं आहे.
one.